नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव किशोर रामदास चोखंडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
सर, हा तुमचा गहू प्लॉट आहे, आता हार्वेस्टिंगला आलाच आहे जवळजवळ. तर हा किती दिवसांचा आता झालेला आहे?
आता हा तर म्हणजे आपण जर बघितलं एक 3-1 महिने पूर्ण झालेले आहे प्लॉटला, 3 महिन्यांच्या वर झालेले. आणि सुरुवातीला आपण याचा व्हिडिओ घेतलेला होता.
हो, टोकन केल्यानंतर आपण याचं उगवण.
हा, म्हणजे टोकन उगवण झाल्यानंतर एक 8-10 दिवसांनी आपण तो व्हिडिओ घेतला होता. तेव्हा एकदम पातळ क्षेत्र दिसत होतं आणि आपलं क्षेत्र मुरमाडे.
हो,
आणि त्या जर म्हणजे सगळा विचार जर केला, आज बघितला आपण एक एक पाण्यावर आपला गहू आलेला आहे.
मुरमाड क्षेत्र.
आता याला शेवटचं पाणी दिलेलं आहे.
हो,
तर आज जर बघितलं कंडिशन बघितली आहे बघा ना सर, आणि वजनदार आहे असं नाही का, त्याच्यावरून कळतं की आपली ओंबी जी आहे अशी
फुटव्यांची संख्या जवळपास. हो सर, ही गव्हाची व्हरायटी कोणती सर?
आता ही जी व्हरायटी आहे ना, आपण ही शरबती केलेली शरबती व्हरायटी गहू.
सरबती.
तर हा गहू खायला चांगला असतो, घरगुती खायला.
हां हां
यांच्या दाण्यांचा रंग पण चांगला असतो, त्यामुळे आपण ह्या गव्हाची निवड केलेली आहे. खायला रुचकर, पोळ्या चांगल्या येतात चपात्या, म्हणून आपण हे केलेले आहे. मी तर हा जो गहू प्लॉट आहे ना, हा 50% सेंद्रिय खत आणि 50% रासायनिक खत, म्हणजे 50-50च्या फॉर्म्युलाने केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण याला युरिया वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. याला सुरुवातीला आपण जेव्हा टोकन केली, टोकनीनंतर जेव्हा आपण म्हणजे उगवण झाल्यानंतर जेव्हा फुटव्या स्टेज असते सुरुवातीचे, तर या फुटव्याच्या याच्यामध्ये 14-35-14 आपण एकरी एक बॅग 14-35-14 दाणेदार खत रासायनिक, आणि त्याच्यासोबत आपण एकरी 2 बॅग ग्रीन भूमी आणि एक बॅग एन बुस्टर एकरी, असा तिन्हींचं कॉम्बिनेशन डोस दिला होता सुरुवातीला.
हां हां आणि
आणि गव्हाची निंदणी नाही केली आम्ही, तणनाशकच मारतो आता, निंदणीला मजूर भेटत नाही गव्हाच्या. आतमध्ये जर बघितलं तुम्ही एकदम मोकळा आहे, म्हणजे तण सुद्धा दिसणार नाही. आता कुठे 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 असे जे आपण म्हणतो बिलाईत आहे, तर ते त्या तणनाशकाने बिलाईत जात नाही.
हो,
पण आज जर सुटसुटीत बघा ना, एकदम मोकळा ढाका आपण दिसतो.
आणि फुटवे पण भरपूर आहे.
हा, फुटवे पण भरपूर आहे आणि महत्वाचं म्हणजे तुमचं तण नियंत्रण पण आहे.
टोकन केलेला गहू हा.
आणि जर क्वालिटी जर बघितली, ओंबीची जी साईज आपण बघतोय बघा ना, म्हणजे ओंबीची साईज आणि दाणा सुद्धा भरगच असा वजनदार तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हे बघा आता म्हणजे अवस्थेमध्ये एक एक पाणी दिलं तरी त्याला काही अडचण नाही असं.
दाण्याची साईज पण मोठी आहे.
बघा ना दाण्याची साईज, कुठलाही आपण स्प्रे घेतलेला नाही याला, फक्त एकदा माव्यासाठी रोगाची फवारणी घेतलेली, बाकी त्याच्यावर
बाकी कुठलं पुन्हा स्प्रेच नाही, एकच स्प्रे झालेला आहे का पूर्ण गव्हाला?
काही नाही. हा गव्हाला ना सुरुवातीला मी म्हणजे त्याचे फुटवे आणि वाढवण्यासाठी कराटे आपण म्हणतो, कराटे आणि आपलं वॉटर बूस्टर स्टिकर जे आहे ते घेतलं होतं.
हो हो,
आणि एक बुरशीनाशकची त्याच्यात M45 सारखी पावडर घेतली होती, ज्याने मर नाही झाली, तांबेरा वगैरे आपण म्हणतो तो नाही आला आणि व्यवस्थित त्याचे फुटे वगैरे पण वाढ पण झाली. आणि सेकंड डोस आपण फक्त रोगर फवारलो होतं जेव्हा ते पोटऱ्यामध्ये होता, म्हणजे वांब्या वगैरे निघायचा पिरियड होता.
हो. हो, माव्यासाठी आपण.
हा, माव्यासाठी आपण फक्त रोगर प्लेन घेतलं होतं. याच्या व्यतिरिक्त याला काहीच म्हणजे दुसऱ्या पोषक फवारणी वगैरे काही दिलेलं नाही. फक्त खालून मी खतांचा दोनदा डोस दिलेला आहे. पहिला डोस आपला 14-35-14 आणि ग्रीन भूमी दाणेदार आणि एन बुस्टर, आणि त्यानंतर दुसरा डोस तणनाशक मारल्यानंतर म्हणजे जवळजवळ आपण 21 ते 30 दिवसाच्या दरम्यान तणनाशक मारलं आणि 30-35 दिवसांनी जेव्हा आपण हे केलं, त्याला पाणी भरलं, तेव्हा आपण एक 10-26-26ची एक बॅग, ग्रीन भूमीच्या 2 बॅग आणि एन बुस्टर त्याच्यामध्ये 10 किलो टाकलं होतं दुसऱ्या डोसच्या वेळेस.
आणि दुसरा एन बुस्टरचा.
त्याच्या व्यतिरिक्त आपण काहीच दिलेलं नाही. आज तुम्ही कंडिशन बघताय, एकदम सुंदर आहे. आज आपण शेजारी जे पेरलेले गहू आहे, व्हरायटी आपण मुकुट वगैरे जे जास्त ॲव्हरेज देणारे गहू आहे लोकांनी केलेले, तर म्हणजे त्या गावामध्ये ह्या गावामध्ये काय फरक आहे?
हो.
एक फुटव्यांचे असेल, उंच असेल, ओंबीची साईज असेल आणि ओव्हरऑल समजा आपण बघितले ग्रोथ जर बघितली तर तुम्हाला ते फरक प्लॉट दाखवले लगेच कळून येईल. आपण ते समोर शेजारचा पण प्लॉट बघूया. आणि आपण याच दरम्यान काही लेट 15 एक दिवसांनी आपण लेट लागवड केली होती, टोकन केली होती.
हो.
तो एक आता एकदम हिरवागार प्लॉट आहे, अतिशय मुरमाड क्षेत्रामध्ये तो एक आपण प्लॉट बघूया वर. म्हणजे एक 15 दिवस बाकीच्या प्लॉटपेक्षा नंतरची टोकन याची. आता हिरवेगार प्लॉट आपण दिसतोय तरी एक एक दोन दोन पाण्यावर हा आहे, 2 पाणी याला लागतील अजून.
हो.
आज जर उंची बघितली आपल्या कमरेपर्यंत लागतोय टोकन केलेला गहू.
कमरेपर्यंत उंची आहे.
म्हणजे काही काहींची कमरेपेक्षा उंची जास्त आहे, पण आपलं क्षेत्र तसं नाही आहे सर, म्हणजे एकदम मुरमाड जमीन आहे.
मुरमाड क्षेत्र आहे आणि हलकी जमीन आहे.
हां, हलक्या जमिनीमुळे पण जर ओव्हरऑल जर बघितलं आपल्या तरी हाईट वगैरे चांगली आहे. आज जर आपल्याच शेजारी म्हणजे सेम आपल्यापेक्षाही चांगलं क्षेत्र असलेले आपण जर प्लॉट बघितले, आपण दाखवणारच आहे तिकडं, तर त्याची ओंबी बघितली, फुटवे बघितले, तुम्हाला याच्यावरून कळून येईल. आज प्रत्येक फुटवे बघा ना सर, प्रत्येक ठोंबाला फुटवे
30 ते 40 फुटवे तर 30 ते 40 पेक्षा फुटवे जास्तच आहे नक्कीच.
हां बघा ना, हां म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये सेम कंडिशन तुम्हाला दिसेल आणि पूर्ण असं मोकळं रान आहे, अजिबात त्याच्यामध्ये तण वगैरे नाही आहे.
आणि हो.
जे आपण रासायनिक खतं कमी करतोय आणि ऑर्गॅनिक खतं वापरतो ना, तर त्याच्यामुळे सुद्धा तणांचा सुद्धा बंदोबस्त थोडासा म्हणजे माझ्या एक अभ्यासानुसार फरक पडतोच.
हो.
आता प्रत्येक जण निंदणी करतोच बरं का, आणि तणनाशक गहू असेल सोयाबीन असेल मारतो, पण तरी सुद्धा तण होतच जर बघितलं तर.
होतच सर.
ती कंडिशन बघता तो विचार करता आपल्या गावामध्ये तो प्रकार नाही आहे तुम्हाला दिसणार.
सर, आणि सेंद्रिय खतांच्या पोषणामुळे जमीन आता सुपीक होत चालली, त्याच्यामुळे तुमची गव्हाची उंची आणि जे काही हलकी जमीन आहे त्यात हा गहू
बरोबर आहे. म्हणजे आपण दरवर्षी आपण ह्याच पद्धतीने करतोय ना, त्या म्हणजे हा फॉर्म्युला 80-20 असेल किंवा गव्हाला मी आता ह्या वेळेस 50-50 असा केला, तर म्हणजे आपण एक ह्या वर्षी केला, म्हणजे याचा जर इतिहास बघितला तर गेली 5-6 वर्षापासून आपण हे 80-20, 70-30 अशा पद्धतीनं यूज करत आलोय.
50-50चा वापरला. 80-20.
त्यामुळे काय झालेलं आहे की जमीन जी आहे आपली ती हळूहळू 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 तिचा जो ऑर्गॅनिक कार्बन आपण म्हणतो की हळूहळू तो इन्क्रीज होत चाललेला आहे आणि त्याच्या बेसवर ह्या वेळेस आपण 50-50% आलेलो आहे.
हो हो.
पुढच्या वर्षी आपण आणखी एक 60-40 असं करूया. त्याच्या पुढच्या वर्षी आपण 70-30, म्हणजे गव्हाच्या बाबतीत सांगतोय मी, जी जमीन हलकी आहे त्या जमिनीमध्ये अशा पद्धतीने करतोय. आणि आपण कांद्याचं क्षेत्र बघितलं तिथं तर जमीन चांगली आहे, त्यामुळे मी तिथं 80% ऑर्गॅनिक आणि 20% रासायनिक, म्हणजे ज्या जमिनीमध्ये गरज नाही आहे बुवा तुम्हाला जास्त हे करायची, जमीन सुपीक आहे त्या ठिकाणी तुम्ही हा रेशो तुम्ही अशा पद्धतीनं कमी जास्त करू शकता.
20% रासायनिक वापरलेलं आहे, वापरलं पाहिजे,
पण जी एकदम हलकी जमीन आहे तिथे नुसतं ऑर्गॅनिक टाकून तिथं होणार नाही आहे, थोडी रासायनिक वाढवायला पाहिजे. अशा जमिनीच्या पोतनुसार तुम्ही ते प्रमाण जे आहे ते रेशो जो आहे तो कमी जास्त केला पाहिजे.
फॉर्म्युला वापरायला पाहिजे.
ते तुम्हाला तुमच्या जमिनीची तुम्हाला आयडिया असते, आता तुम्ही शेतकरी म्हटल्यावर त्या पद्धतीने तुम्ही तो निर्णय घेतला पाहिजे आणि मग त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या त्या पिकाची जी आहे एक शेड्यूल तयार करून त्या पद्धतीने तुम्ही त्याचं संगोपन केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्याला पोषण दिलं पाहिजे.
हो,
नक्कीच तुम्हाला हे असे चित्र बघायला मिळणार आहे. खालचा प्लॉट आहे आपला हार्वेस्टिंगला, इथून दिसतोय सर, दाखवा. कलर फिरलाय त्या आंब्यांचा, बरोबर. आता जस्ट आपण त्याच प्लॉटमधून आलेलो आहे आणि हा 3 नंबरचा प्लॉट आहे. आज बघितलं एकदम बघाच ना, चालत चालत बघा ना, असं दाखवा बघा ना, म्हणजे कुठे जा तुम्ही नाही का, म्हणजे असं कुठलं क्षेत्र असा पॉईंट की नाही की एकाच ठिकाणी आपण उभं राहून व्हिडिओ घेतलेला आहे असं पण नाही.
एकदम ग्रीनरी सुपर आहे आणि
तर बघा ना, चित्र सांगायचं म्हणजे कसं आहे तुम्हाला, म्हणजे आता हा टोकन केलेला आहे, हा काय पेरणी केलेला नाहीये, बरोबर.
प्रश्न. हो हो, टोकन केलेलं आहे, बघूया
आणि याची कंडिशन तुम्ही बघताय आता व्हिडिओमध्ये समजा, बरोबर. म्हणजे समोरासमोर सांगायचं म्हणजे वेळच नाही येणार. आता याची जर ग्रोथ बघितली सर, इकडे आहे ना जवळ, याची उंची बघा आणि त्याची ग्रोथ बघा, फुटव्यांची बघा. हा टोकन केलेला प्लॉट नाही, शेजारीच क्षेत्र आहे, आपल्यापेक्षा थोडंसं चांगलं क्षेत्र आहे हे वरती बघा. आणि त्याची उंची तुम्ही बघू शकता नाही का. त्याच्यानंतर ओंबीची साईज बघा, तुम्ही असं जवळ जाऊन सुद्धा बघू शकता. इकडे बघितलं ना बघा. आणि सोबतचाच प्लॉट आहे सर.
सर. याची उंची पण कमरेपेक्षा खूप कमी आणि <clears throat> गावाला फुटवे पण नाही, एक एकच काडीवरती गहू हा.
बघा आता सर तुम्ही उभे समजा बघा ना,
आणि याची ओंबी पण नाही, ओंबी पण हो,
म्हणजे आपल्या गुडघ्यापर्यंतच आहे माझं, हे बघा गुडघ्यापर्यंतच उंची लागते.
आणि ओंबीची साईज पण नाही.
आतमध्ये जर बघितलं बघा, आणि आपल्या बरोबर आहे लगेच आता मध्ये मध्ये फिरलाय पण म्हणजे, आणि मातीचं क्षेत्र आहे. जर तुम्ही जमीन बघा खाली माती बघा, हे बघा, ही माती म्हणजे आपलं डगर गोट्याचं क्षेत्र आहे, मातीचं क्षेत्र आहे. थोडा फरक आहे आपल्यापेक्षा, म्हणजे 10-20% क्षेत्र चांगलं आहे हे. पण आज जर बघितलं तुम्ही पेरणी म्हणजे दाट पेरणी आपण म्हणतो त्या पद्धतीचा हा प्लॉट आहे. आणि आपला जो हा खालचा प्लॉट आहे हा टोकन केलेला प्लॉट आहे, बरोबर.
फुटवा पण नाही झालेला आहे, टोकन केलेलं
तर तुम्हाला हे चित्र समोरच दिसतंय की बुवा आता एकंदरीत आपण ॲव्हरेज आपण जेव्हा हार्वेस्टिंग होईल, गहू जेव्हा काढू तेव्हा कळेलच आपल्याला ॲव्हरेज किती मिळालं. पण मग आहे त्या कंडिशनमध्ये आज जर बघितलं आपण, परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे की किती फरक आहे. आणि नक्की शेतकऱ्यांनी स्वतःहून प्रयोग जर केले सर, की एक तरी प्लॉट तुम्ही जर 4-5 एकर गहू करत असाल तर एखादा एकर किंवा अर्धा एकर आपण म्हणतो एखादा बिघाभर तुम्ही अशा टोकन पद्धतीनं करा. त्याला तुम्ही 80-20चा फॉर्म्युला वापरा. त्या पद्धतीने जर तुम्ही करून बघितलं एक प्लॉट, त्याच्यातलं येणारं उत्पादन खर्च तुमचा होतो किती, भांडवल खर्च, आणि तुम्हाला उत्पादन मिळतं किती, त्यानंतर त्याची क्वालिटी येते कशी. समजा क्वालिटी जर चांगली असेल, रंग असेल गव्हाचा, वजन असेल गव्हाचं आणि ॲव्हरेज मिळतं, तर तुम्हाला जर प्लस पॉझिटिव्ह आलं समजा, तुम्हाला काय हरकत आहे संपूर्ण क्षेत्रावर त्या पद्धतीनं करायची,
आहे. शेतकऱ्यांनी थोडा ट्राय करून बघायला पाहिजे आता.
बरोबर आहे. आता मी ह्या वर्षी टोकन पद्धत केलेली आहे, मला ॲव्हरेज चांगलं वाटलं, त्याची गुणवत्ता चांगली वाटली, तर नेक्स्ट इयर तुम्हाला मी माझा अनुभव सांगणारच आहे की मी संपूर्ण जे आहे क्षेत्र गावाचं पूर्णपणे टोकन पद्धतीनंच केलेलं आहे. आणि टोकन पद्धतीला आता यंत्र आहेत, त्यामुळे मनुष्याच्या साहाय्यानं टोकन करायचं असं नाही, मी त्या यंत्राच्या टोकन यंत्र आहे त्या टोकन यंत्राच्या साहाय्यानं गहू केलेला आहे. मी दरवर्षी सोयाबीन आहे ती टोकन यंत्राच्या साहाय्याने करतो आणि एकरी 15 क्विंटल ते 16 क्विंटल माझं ॲव्हरेज निघतं सोयाबीनचं होता. म्हणजे त्याच पद्धतीच्या बेसवर मी म्हटलं गहू करून बघूया यावर्षी काय फरक पडतोय ॲव्हरेजमध्ये. आता माझं तर मन सांगतंय बा, म्हणजे पीक बघून की ॲव्हरेज वाढायला पाहिजे दरवर्षीपेक्षा. बघूया मग आता काय होतंय, आपण ते व्हिडिओमधून आपण ते कळूया शेतकऱ्यांना.
चालेल सर, तुमचा एक शेतकऱ्यांच्या माहितीसाठी तुमचा एक नंबर सांगा ना फोन
माझं नाव किशोर चोखंडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे 9766183679. आणि मी एक 2-3 वर्ष झालं सॉईल बुस्टर कंपनीमध्ये DCO जरी पद असेल, पण मी पुन्हा महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्रभर व्हिजिट करतोय. मग डाळिंब प्लॉट असो, द्राक्ष प्लॉट असो किंवा कांदा प्लॉट असो, म्हणजे भाजीपाला म्हणजे टोमॅटो प्लॉट असो, बरेचसे शेतकरी ओळखतात सुद्धा मला.
नंबर.
आणि माझ्या म्हणजे व्हिडिओ जे आहे यूट्यूब चॅनलवर आपण माझे व्हिडिओ पण बघू शकता. अशा पद्धतीनं आपण सगळीकडे फिरून सगळ्या क्षेत्राचा अभ्यास करून आणि आपण काय केलं पाहिजे आपल्या स्वतःच्या जमिनीमध्ये सुद्धा, अशा पद्धतीनं मी प्रयोग करत असतो. आणि घरचं सुद्धा चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट आहे माझ्या. म्हणजे असं नाही की मी लोकांनाच सांगतोय आणि आपल्या घरी काहीच डेव्हलपमेंट नाही, आपण ते करतच नाहीये, फक्त लोकांनाच सांगायचं असं मी माझं मनच मला सांगत नाहीये.
अगोदर स्वतः, हो, अगोदर स्वतःच्या शेतीवर प्रयोग करून मग इतरांना मार्गदर्शन करण्यास पाहिजे.
हा, आणि आपल्याला खात्री वाटली, आपल्याला कॉन्फिडन्स असला की आपण समोरच्या शेतकऱ्यांना ते चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो.
बरोबर की नाही? छाती ठोकपणे सांगू शकतो. तर मी जे जे पीक करतोय स्वतः, तर मी 100% माझ्या पिकाच्या अनुभवाने मी समोरच्या शेतकऱ्यांना छाती ठोकून सांगेल की अशा पद्धतीने करा, नाही ॲव्हरेज मिळालं तर मग मला विचारा. पण तुम्ही त्या पद्धतीने एक प्रामाणिकपणे थोड्या क्षेत्रावर अनुभव घेतला पाहिजे, त्या पद्धतीने केलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. आणि तुम्हाला तुमचं मन जर सांगतंय की बाबा रिझल्ट चांगले आहेत, तर नक्की तुम्ही सगळ्या क्षेत्राला वापरा. ठीक आहे, धन्यवाद.
चला ठीक, धन्यवाद.